आई भवानीचा.
चला गाईज, सर्व घरातली माणसं सर्व आलेली आहेत.
मोठं भूतान गोमू पडलाय गो, सांग तुझं काय मन हाय, माना गो, सांग तुझं काय मन हाय, माना.
गाईज, मस्त की मॉर्निंग तर आपली झालेली आहे, वर्कआउट बी खूप छान झालेलं आहे. आज खूप दिवसामध्ये वर्कआउट केलेलं आहे. तर चला आता मी कामाला लागते. आणि खूप अशी आजारी होतो, 8 दिवस तरी मी वर्कआउट केला आणि इतके आजारी होतो. तर चला आता ते व्यवस्थित आहे. ते वर्कआउट बी आपला खूप छान झालेलं आहे. आणि सर्वजण काय बोलत होते, बोलतं तू वजन कमी केलं त्याच्यामुळं आजारी झालो. पण असा काय नाही, वजन कमी केलं त्याच्यामुळं मी आजारी पडलो नाही. तर चला आता असा थोडाफार ताप आलेला. तर चला आता मी कामाला लागते. चला गाईज, इथे घेतलेलं मी झाडून काढायला. आज आहेत घटस्थापना, तर त्याच्यामुळं मी रात्री सर्व किचन बिचन एकदम स्वच्छ केला आणि झाडून झाडून तर रात्री काढलेला, पण आपल्याला सकाळचे माहिती आहे, उठल्यावर पहिलं आपल्याला झाडून काढायलाच लागते. एकदा माझा वर्कआउट झाल्यावर मला पहिलं घरातलं मी आहे तो थोडासा काम करते आणि मग लगेच फ्रेश होते. मग फ्रेश झाल्यावर जरा बरा वाटते. तर जीविका बी माझी अजूनपर्यंत उठली नाही, तिची बी शाळा आहे. तर लगेच झाडून काढते आणि जीविकाला उठवते. चल उठ, चल, शाळेत नाही जायचं, चल लवकर. अ बाय. गाईज बघा जीविका कशी झोपलेली आहे. मगातपासून उठवतोय. बाबू उठला, बाबूच्याच लवकर शाळा होती. बाबूला माझ्या पाठवला रेडी होऊन. हिचा क्लास 9चा क्लास आहे. चल पटापट चल, उठ. चला गाईज, मस्त की मी रेडी झालेले आहे. तर घरातला काम बिम सगळं करून मी रेडी झालेले आहे. तर चला आता आपण जाणार आहेत आमच्या कुलदेवतांशी. आज आहेत घटस्थापना, तर त्याच्यामुळं आपल्याला तिकडे जायचं आहे. चला आता थोड्या वेळात तिकडे आरतीसुद्धा घेतील. तर चला गाईज, आता मी तिकडून जर तुम्हाला दाखवते सर्व काय. तर चला आता आपण निघू जायला. मिस्टर तर निघलेले आहेत खाली. तर चला गाईज, हे बघा आम्ही आलेलो आहेत कुलदेवतांशी आमच्या. आता एक घट नंतर मांडायचे आहेत, असं करून ठेवलेलं आहे सर्व काही. ए येडे, काय काय झालीस रेडी?
हो मग रेडी झालो.
First class. इकडे जेवण बिवण झालेलं आहे, चहा ठेवलेला आहे आणि मिरच्या.
पाहुणा आलं?
मिरच्या.
पाहुणे आले?
चला गाईज, सर्व घरातली माणसं सर्व आलेली आहेत. आता देव बसवतात.
लिंबू यायचे ना. घे. येळकोट, येळकोट.
जय मल्हार.
आई भवानीचा.
हे आमचे बाबा, हे आमचे भाऊ, सर्वजण आलेले आहेत.
कसा झाला तयार?
अजून यायचे आहेत.
माईक हाय.
आता सर्वजण आरतीची सुरुवात करणार आहे. इकडे आहेत बाबा, ढोलकी वाजवतात.
आपली एक मस्त माझे मोबाईल.
काय आमच्या बाबू बघा कशा नुसता वरती बघते का बाबू, वरती काय आहे? लाईट बघते, लाईट बघते.
एक बॉक्स खोल कसा.
अरे हो हो हो.
हे आमचे बाबा.
आरती वगैरे झालेली आहे.
आता
महाप्रसाद घेऊन आता जेवणाची व्यवस्था झालेली आहे.
झालेली आहे.
आता भोजन तयार आहे. तरी सर्व मंडळींनी उपस्थित राहावे.
अजून बाबा काय थोडा?
आता संध्याकाळी मोठ्या मोठ्या प्रमाणात गजरा होणार आहे.
हा. बाबू प्रसाद दे. पेढ्याचा टाक थोडा. गाईज इकडे बघा, इथे व्हिडिओ चालू आहे. हे बघा, डन डन डन.
तू नको करू,
शूटिंग मध्ये येणार आहेत तुम्ही.
मध्ये नको.
हा, डायरेक्ट टीव्हीला, डायरेक्ट टीव्हीला.
सगळी बघतात.
मग बघून द्या ना, भाऊ आहेत.
हे बाबा
बाबा आमचं लय भारी आहे.
नाही कोणाला प्रेम दे द्यायला सांग.
बाबू भंडारा लावला बाबूचे. ए बाबू, अय्या अय्या अय्या. चला काहीच आरती बिरती मस्त प्रसाद बिरसाद घेतलेला आहे. आता सर्वजण इकडे जेवायला बसले आहेत. आपण सर्वांना जेवण वाढू. जेवण तर अगोदर रेडी झालेलं आहे. तर चला, तर लास्टपर्यंत काहीच ब्लॉग बघा, खूप छान होणार आहे मस्तपैकी. इकडे जाऊबाई चपात्या टाकते. कोणच्यासाठी या चपात्या? ओ जाऊबाई, पाहुण्यांसाठी काय? पाहुण्यांसाठी. ही आहे आमची जाऊबाई, एकदम स्पेशल चपात्या बनवते पाहुण्यांसाठी.
येताना बघा चपातीला माझ्या.
हो ना. गाडीला आणलं का नाही?
एवढा करू ना.
गाईज या जेवायला मस्तपैकी दाल भात भाजी. जाऊबाई बसलेले आहे, इथे बसलेले ते बघा.
बरोबर का?
आणि यांचा नाचाचा चाललाय आतापासूनच. संध्याकाळ होऊन द्या नाचाला.
तुमचा आवाज येता का?
सावनी घे जराशी, जेवून दे नाही.
आता आम्ही भांडी घासून घेतो. सर्वजण जेवलेले आहेत, मग आम्ही जेवून जातो घरी, नंतर संध्याकाळचे परत येऊ. तर चला भांडी घासू. मग पहिला भांडी दिसली पाहिजे, म्हणजे आम्ही काम करतो, मग सगळ्यांना दिसला पाहिजे का आम्ही काम करत नाही. तर चला
हो काय.
आता आम्ही निघालेलो आहे घरी जायला. खूप बोललो जाऊबाईंचे, कधीच्या काली असे भेटल्यावर खूप आमच्या अशा गोष्टी निघतात ना, खूप मस्त वाटला बोलून. आता घरी जातो आणि ट्रेनला सुद्धा आम्हाला जायचं आहे, थोडा काम आहे. तर चला, आणि संध्याकाळची आपल्याला परत जायचं आहे आपल्या देवांशी. तर चला आता घरी. चला आपल्या शंभूचा दर्शन घेऊ मस्त पैकी बाप्पा. आमच्या मंदिरामध्ये भैरी देवाचा मंदिर बघा कसं मस्त आहे की देवाचा. मंदिर किती छान झालेलं आहे असं मस्त की अजून थोडाफार राहिलेलं आहे काम, पण छान झालेलं आहे, मस्त वाटतं एकदम बघा. आणि आमचे बाबा इथं बसलेले आहेत, 9 दिवस बसलेले आहेत ते, बसतात ना तर बघा मस्त. तर चला बाबांची सुद्धा भेट घेतली मी. बाबा चला चाललो. हां चालेल गाई. चला आताशीच आलो आणि पेनमधून आलो नाही बघा, अशी भिजलो मी आणि आताशीच बसलेलो आहे. आणि आमची माझी क्युटी तर खूप वेडी झाली. जीविका गेलेली बाहेर, माझी चावी घेऊन वाट बघत होतो जीविकाची. क्युटी आहे, क्युटी क्युटी. चला गाईच, आमचा सर्वांचं मस्त की जेवण झालं, मस्त पेनमधून सुद्धा आलो, सामान विमान आणलेलं आहे. आम्ही चाललेलो आता आमच्या देवांशी मस्तपैकी. तिथं बघून आता कोण कोण नाचतात दिसतात, मी बी थोडीफार नाचन. तर बाबू तर यांना तर अर्ध्या जणांना तर पत्त्याचाच येड लागलेला आहे, ते गणपतीपासून पत्त्याचाच येड लागलेला आहे. तर चला मस्तपैकी मी आता रेडी होते, जेवण तर आमचं सर्वांचं झालेलं आहे. तर चला काहीच असं रेडी होऊन लगेच निघू. आई इकडे बघा नाचाची सुरुवात केली आहे. आम्ही आता आलो.
बाबू, ए बाबू, चला आपण बाप्पाचा पहिला दर्शन घेऊ. ए तुम्ही पत्ता घेता, मला पाया पडून द्या रे, साईडला व्हा जरा. गाईज, या आईस्क्रीम खायला. बाबू बसले आमचा बाबू आईस्क्रीम खायला. गाईज, इकडे बघा किती मोठा डाव बसलेला आहे. मला तुम्ही सांगितलं नाही. ए मी बी आता येतो खेळायला. जसं तू नाही खेळस? खेळा खेळा. हे बघा सगळी पत्तेवाले जुगार खेळणारे. गाईज मला काय डावच लागत नाही, मगाचपासून बसलोय. हे बघा भाऊही सगळं डाव घेतलं, जिंकलं मग. आणि ये भाऊ, अ भाऊ किती आलं? अ भाऊ बघ डाव घेतला, डाव घेतला. इकडे डाव आला. किती आलं? इकडे ठेवायला द्या. माझी 100ची आहे.
ते काय 100ची दिले ना नोट वटवल्याशिवाय मला डाव यायचा नाही. आता ये.
चला बाईच आलेलो आहे घरामध्ये. तर आहे तो आपण काम करू पहिला घरातला पसारा थोडाफार राहिलेला आहे. चला चला गाईज, आता माझा ब्लॉग इथेच एंड करते. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला गाईज विसरू नका. भेटूया आपण अशाच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला बाय बाय, गुड नाईट.